महाड एमआयडीसी मधील थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती बंद करा, कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी ही मोठी एमआयडीसी मानली जाते. या एमआयडीसीत लिमिटेड, प्रायव्हेट लिमिटेड अशा शेकडो कंपन्या महाड एमआयडीसीत उत्पादन करण्यात कार्यरत आहेत. या शेकडो कंपनींमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीने तरुणांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती विरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवला, पण गेंड्याची कातडी परिधान केलेल्या या सरकारला काही केल्याविना जाग येत नसल्याने अखेर शोषित, पीडित, कष्टकरी कामगारांना त्यांच्या न्याय्य व त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांनी अखेर आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. महाड एमआयडीसी मधील सीईटीपी समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू असून जोपर्यंत थर्ड पार्टी बंद होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी नागेश चंद्रकांत देशमुख, कामगार अध्यक्ष. अ, हे उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी हे उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना इथं, ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा, कारण की एम एम ए आश आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत, काही जणं चांगली आहेत आणि काही जणं आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाली पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरत आजगर हे आजगर इथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत, कारण की हे आजगर पण आहेत आणि हे इंग्रज आहेत. हे खरं म्हणजे इंग्रज आहे. ह्या ठराविक जे अधिकारी ह्यातले मधले आहेत हे इंग्रज आहेत. म्हणून सांगू इच्छितो, मी उपोषणावरून उठणार नाही. जरी माझा मृत्यू झाला तरी होऊ द्या, मला काही फरक नाही आहे. जोसर न्याय भेटत नाही तोसर मी उठणार नाही आहे इथनं. भले आता कोण बोलता कोण बोलतं ह्याचं उपोषण ह्याचं उपोषण आम्ही आम्ही होऊन देणार नाही, आम्ही ह्याला लाईट देणार नाही. तुम्हाला लाईटची गरज नाही आहे. मी इथं काळोखात बसायला तयार आहे. जरी सी टी व्हीचा एवढा घाण वास येतोय, मला त्रास होतोय, होऊ द्या, मला मला काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून सगळ्या तरुणांना आणि सर्व भूमिपुत्रांना तुम्ही इथं दोन दोन मिनटासाठी या, तुम्ही पाठिंबा द्या, बाकीचं माझ्याकडे सोडा. नागेश देशमुख एक मिनटं पण मागं सरणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे, हे ठाम वचन तुम्हाला. आणि काय काय जणांनी माझ्या तुम्ही खोटी केसेस करता, तुम्हाला काय भेटणार खोट्या केसेस करून? हा विजय शंभर टक्के या तरुणांचा आहे. आणि थर्ड पार्टी पहिली ही बंद हो थर्ड पार्टी ही पहिली बंद झालीच पाहिजे. आणि ज्या थर्ड पार्टीमध्ये जी मुले काम करतायत, ज्या थर्ड पार्टीमध्ये जे मुले काम करतायत त्यांची तातडीने त्यांना परवाना घेतलं पाहिजे. आणि तुम्ही नाही जर घेतलं तर भविष्यात काही होऊ शकतं. आणि ज्यांनी थर्ड पार्टी आणले कंपन्यांनी, त्यांच्यावरती मला इथं काय झालं, माझा मृत्यू झाला, त्या कंपनीचे मालक आणि कंपनीचे मॅनेजर आणि ह्यातली कमिटी ही जबाबदार राहणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांनी या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. कामगारांच्या हितार्थ घेतलेल्या निर्णयामुळे विविध संघटनेचा कामगार अध्यक्ष देशमुख यांच्या उपोषणाला लवकरच पाठिंबा मिळणार असल्याची माहिती सिद्धेश्वर वार्ता न्यूजला मिळाली आहे. आता देशमुख यांच्या या आमरण उपोषणामुळे राज्यकर्ते व अनेक मोठमोठ्या कंपनीचे व्यवस्थापनाचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. आता यावर स्थानिक राज्यकर्ते मध्यस्थी काढून तोडगा काढतात की कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांना आमरण उपोषणाचा रेटा द्यावा लागतो, हे पाहणे आता अतिमहत्वाचे ठरणार आहे. महाडवरून कार्यकारी संपादक योगेश भांबरे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.